नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी परत एकदा एकदम गावरान अशी गावठी भाजी घेऊन आलेली आहे, रानभाजी. तर आज आपण भाजी बनवणार आहे उंबराच्या दोड्याची भाजी. तर हे अशा पद्धतीनं आपण छोटे छोटे उंबराच्या दोड्या घेतलेल्या आहेत. छान असे एकदम कोवळ्या घ्यायच्यात, जास्त निब्बर झालेल्या घ्यायच्या नाहीत. साधारणतः बोराच्या आकारा एवढ्या आपल्याला उंबराच्या हे दोड्या घेतलेल्या आहेत, म्हणजे फळच असतं ते छोटं उंबराचं. तर याला छान दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहेत. त्याच्यावर थोडीशी लव वगैरे असते तर ते चोळून चोळून आपण धुवून घ्यायचे आणि स्वच्छ धुतल्यानंतर आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून उकडून घेणार आहे. त्याला एकदम गावरान पद्धतीनं बनवणार आहेत. आपलीआजी वगैरे आई बनवतात त्या पद्धतीनं करायचे, काही जास्त तामझाम न करता. तर दहा मिनिट आपण हे उंबराच्या दोड्या आपण उकडून घेऊ. मध्यम गॅस करायचा आहे. दहा मिनिटानंतर आपल्या ह्या दोड्या शिजून तयार होतात. तर साहित्य बघा, तर आपण काहीच घेतलेलं नाही. एक मोठा कांदा आहे, दोन चार चमचे शेंगदाण्याचं कूट आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपलं हे साहित्य कांदा वगैरे कापेपर्यंत, शेंगदाण्याचं कूट तयार करेपर्यंत आपले हे उंबराच्या दोड्या शिजून तयार झाल्यात. बघा, हाताने सहज फुटले जातात. अशा पद्धतीनं शिजलेत की नाही ते बघायचं आणि नंतर आपण ह्या दोड्या अशा थोड्याशा हाताने आपल्या फोडून घ्यायच्या आहेत. दोन दोन तीन तीन असे तुकडे करायचे आहेत. ह्या अशा पद्धतीनं काही त्याच्यामध्ये थोडंसं काही काडी कसपट वगैरे काय असेल तर ते काढून टाकायचं. ते अशा पद्धतीनं फोडून घेतल्यानंतर आपण फक्त एक पळी तेल टाकलेलं आहे. एक पळी तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जिरे टाकणार आहे, पाव चमचा. जिरे छान आपल्याला फुलू द्यायचे ते एकदम एकदम तडका बसला पाहिजे अशा पद्धतीनं. अतिशय चटकदार आणि चविष्ट अशी आपली ही उंबरदोड्याची भाजी आहे. अतिशय गुणकारी पण आहे आरोग्यासाठी, नक्की तुम्ही खा. या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर सहज भेटतात. ते आपले जिरे छान फुलून आलेले आहेत. जिरे चांगले फुलून आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा थोडासा मोठाच असा कापलेला आहे, तो आपण घेणार आहे. दोन मिनिट फक्त परतून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला लाल करायचं नाही याला. एक मिनिटभर फक्त आपल्याला तळून घ्यायचा आहे कांदा. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. तर हे आता कांद्याचा कलर बदलला आहे आपला. त्याच्यामध्ये मसाले आपण काहीच वापरणार नाही, फक्त लाल तिखट टाकलंय मी. एक ते दीड चमचा तिखटाप्रमाणे टाका. मी दीड चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकलेली आहे, पाव चमचा. एवढंच साहित्य टाकायचं बस. आपल्या याच्यामध्येच आपली इतकी छान भाजी होती नाही, खूप छान होते भाजी, नक्की तुम्ही करून बघा. चवीनुसार मीठ टाकलंय आपण, उंबरदोड्या टाकून त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
आणि शेंगदाण्याचं कूट आपलं दोन ते तीन चमचे असे जाडं भरडच आपण कुटून घेतलेलं आहे, ते पण टाकले. आणि चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपण एक मूठ भरून कोथिंबीर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दोन मिनिट फक्त वाफवून घ्यायचे, कारण ऑलरेडी आपल्या ह्या भाज्या शिजलेल्याच आहे उंबरदोड्या. तर कशी वाटली तुम्हाला मा-, माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.